मालिशवाला कवाच बोलेला अजून पत्ता नाही याचा हात मा वर होईना खाली होईना, काय करा बाई. अगं बाई ग. आ आ अयो, असं कसं उसन भरलं काय माहिती. मान पाटण पुरं जाम झालं, मला काहीच कळाना, उठता येईना बसता येईना. हा मालिशवाला अजून येईना. अयो, एक तर माझ्या नवऱ्याला किती तर राग आहे मालिशवाल्याचा. तो म्हणतो का ते मालिशवाला इकडं हात लावतो आणि तिकडं हात लावतो. त्याला काय माहिती, तसं दुखल्यावर बाहेर सगळं सहन करावं लागत. अयो, नाही तर मान वळाना बाई, मागं होईना पुढं होईना. आ अयो देवा, येऊ दे रे लवकर. ऐकू, हात पूर्ण जड पड बाई. धुणं धुता येईना का, भांडे घासता येईना, पोळ्या लाटता येईना. या माणसाला काय कळत, नुसतं खायचं आणि प्यायचं. अयो, मान तर बरं जाम झाली काय करू. हा पडत तरी. आई, अगं अगं अगं, अरे बापरे, हात मग उचला ना ग. अयो आई, कसा मालिशवाला बाई असा, अजून पत्ता नाही त्याचा. अयो, दुखत आहे. अयो, कोण आहे?
मालिशवाला.
ओ या ना, या लवकर मध्ये या. अयो, आताच पडले बा तुमची वाट पाहून पाहून.
ते चालू होतं ना काम, ते बायाला चोळाचं काम चालू होतं तिकडं.
अ, धरा मला, उठून बसा बरं, मला ना उठतच होतं येईना.
नाही.
अरे बाबा, अहो लय जाम झाले मी.
अरे बापरे.
हो, तुझी सुरुवातच अशी काय?
म्हणजे तिथं आत्ता दोन बाया आलो आणून.
आ, अहो मग हातच वर होईना येऊ.
बाया ना आज लयच काय झालं, सोडीनच आज दिवसभर मला.
हा ना, मालिश चांगला आहे ना त्याच्यामुळं.
हा. असं का? इकडून व्हावं लागेल तुमच्या मागून.
अरे मागून.
हं. तसं थांबा ना.
आ, अहो मग हातच वर होईना. आ
अरे मला आहे ना तुमच्या घरचं समजायचं आणि मन मोकळ्यानं पूर्ण शरीर माझ्याजवळ द्यायचं.
हा. म्हणजे?
म्हणजे असं आ, ते नाही का लाजत बा असं बाहेरचा माणूस आहे.
हा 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 हा, मोकळं सोडा असं म्हणायचं.
हा. असं घरचं माणूस वाढून धरून आहे ना, असं मी जसं म्हणत तसं वापस.
हा, बरं बरं चालेल, पण मला नीट करा मग, माझी मान लय दुखू राहिली, हात अडकला.
शंभर टक्के. हं.
अ,
इकडे आहे माझ्याकडे तुम्हाला म्हणलं उभा नाही ना.
तुम्ही असं उभा राहा ना. अहो, मग कसं सोडणार तुम्ही?
आ.
नाही का मान मोडता का?
हं, बरं ये आता माझे.
हा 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 हा, मान दुखते हो, मान मान.
तुम्ही फक्त शे डोळे लावा ना हो मॅडम.
हम्म, हम्म.
एक तर माझ्या अजून दोन बाया वाट पाहू राहील मी.
अहो त्या बायाचं नंतर होईल, मला काहीच करता येईना. ह्यो हातच वर होईना मा.
तुम्ही शांत बसा.
आ, ऐक आ
तसं ना करू ना, मी बरोबर चोळतो.
तुम्ही इकडं कुठं चोळू राहिले बा?
अहो इथून शिर चोळी चोळीत आणावं लागत.
हा मग हाताने चोळा ना, तोंड कुठं चाललं तुमचं?
मग माझी स्टाईलच अशी आहे, तुम्ही ना टेन्शन ना घेऊ. म्हणून म्हणलं घरचं समजा तुम्ही असं मनसोक्त शरीर माझ्याजवळ आहे.
हा, तुम्ही चोळायचं सोडून दुसरंच काय तर.
हा ना, ऐका ना तुम्ही मॅडम.
हो लावा बरं तुम्ही.
काढू बाहेर लावायला
काय काय लावित आता?
हे काय ना
अच्छा मग टूप आणली का? तर लावा.
पहिलं सांगितलं म्हणजे ट्रीटमेंट अशी आहे, तुम्हाला घरचं माणूस समजून मला.
हे असे काय बोकांडी बसून ट्रीटमेंट करता का आता?
हा
काय लोक आहे बाई. मानावर म्हणलाच होता ही मालिशवाली इथं हात लावायचे तिथं हात लावायचे.
हा ऐक, हा इकडे ना असं.
हा येतं ऐक आ आ अयो अहो, लय दुखलं. हा. बाई गं. कसा मालिशवाला आहे काय माहिती बाई, दुसरा चोर राहिला. हं. हा, सरक बरं बाजूला.
काय तुम्ही काही समजा ना मला.
काही येतं का नाही मालिश मधलं मग तरी माहिती का तुम्हाला?
घ्या तेल लावा आता, तेल लावून चोळीतो, सटासट चोळून देतो तुमचं तेल लावून.
म्हणजे
अहो आता हे झालं माझे औषध, त्याला चोळा लागेल ना अजून.
तुम्हाला येतं पण मालिश करता येते?
तेल लावलं ना सटासट काम चालतं आपलं
कायच काम चाललं सटासट म्हणजे काय?
चोळाचं. हा असं तेल लावलं का या असे शिरा साठ त्या सटासट सटासट
मग असं सांगा ना आता शिरसट वर हात होईना मला चोळा ना.
तेल आता
अयो असं चोळा. अगं बाई गं, तेल संपलं नेम नेमकंच गोड तेल संपलं, खोबऱ्याचं तेल संपलं का? अयो हा वर होईना हो तो वर. अगं ग ग आ आ आ आ अरे बापरे, इथं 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 कळ लागली, इथं कळ लागली. अगं ग ग आई आ, असं काय करून तुम्ही?
आहे का तुम्हाला मी पहिले सांगितलं की मला तुमचं समजायचं घरचं. माझी ट्रीटमेंट अशी करा, असे पाय असे.
कसे ते काय
हवा ऐका.
ही कोणती मालिश आहे अशी? हा अरे बाबा हा
गळ्यात हात टाका मग पहिले महिने जाऊ दे मला.
काय हजार रुपये?
ते चोळून घ्यायचे.
अजून हातच वर होईना. बाबा मी पालथी पडते मग चोळा तुम्ही.
नाही नाही थांब.
ये पाटण तेल मान सगळे भरले माहितच.
करा इथंच जागेच.
आ. आ. अगं बाई गं. अयो.
बापरे, मला घाम फुटलं, बस झालं आता.
अहो, लय चांगलं वाटलं, करा ना.
तुम्ही म्हणजे मला पुरं अंग दाबायला आणलं का तुमचा हात नीट करायला आणलं?
मग मालिश का आला म्हणते?
हं?
नाही, काय छान बाई अशी.
हं.
हं? हं, झाली का? बाई, मानावर म्हणलंच होतं, तुम्ही बरं आता इथून नाही रे, लय मारेन तुला. हं? आ, हा, झाली, खालीवर झाली माझ्या हात. आ.
आता या.
झालं, चल चल निघ बरं, तू आता पिशवी उचलते लई.
काय पिशवी उचल?
मग
पैसे द्या ना आता.
कायचे पैसे द्यायचे?
अरे एवढं दाब.
हा, तू माझ्या मारली चांगली, इकडून धरतो तिकडून धरतो, बोकांडी पडतो माया.
अरे तुम्हाला घाम येऊ सर दाबलं चोळलं तरी म्हणते का तुम्ही पैसे काय झाले?
तू निघ बरं आता इथून, नाही माझं डोकं खराब झालं लय, मी असं हानीत आली मग.
पैसे पैसे आहे.
कायचे पैसे द्यायचे?
आणि मग तुम्ही म्हणले कायच माझ्या मारले, माझ्या काय म्हणते?
हं? ओ सोडा मग हात सोडा, चल निघा.
हं? पैसे द्या ना, ऐका ना.
उठा इथून, चांगलं माझ्या मारून घेऊ ना.
हो मॅडम, पैसे पैसे द्या ना, पैसे द्या.
पैसे देते मी, चल निघा.
ही मजा नाही आहे, काम आहे म्हणून.
हे कोणतं असं काम आहे? वर लांब बस तिकडं. हो लांब तिकडं.
बरं पैसे द्या ना.
ये बाय करू नाही. मानावर म्हणलाच होता बाई, मालिश वाल्याला घरी नको बोलू म्हणून. मला खरंच काही कळत नाही, लय पागल बाई आहे मी. तुम्हाला मी पैसे देते, तुम्ही मला हात नका लावू बरं. आम्ही पैसे घेऊन येते.
बापरे, काय बाई लयच अवघड आहे. आता लोक दोन तीन बाया मोकळ्या केल्या असते. हे बाईच लयच अवघड काम आहे.
हं. किती झाले तुमचे?
हजार रुपये.
हजार रुपये ना?
हं.
बरं, हे पाचशे घे आणि पाचशे उद्या दे.
हं. नाही ना, पाचशे द्या ना.
हो काय? अरे बाबा, मा हात लगेच झाला आता, बरं झालं बरं झालं, मग काहीच नाही दुखू राहिलं.
ऐका ना, द्या ना.
निघा बरं तुम्ही आता. चल निघ. दिले ना पाचशे रुपये.
बरं उद्या किती वाजता येऊ मग?
उद्या हा मी फोन करेन मग या, तसं नका येऊ.
हं? पण मग नवरा घरी नसला बोला, कारण माणसं देखत माझ्याकडून मालिश नाही होत.
फोन करून. हा हो माहिती आहे मला, कळालं आता तुमची मालिश. जा तुम्ही आता.
हं. येऊ का मग?
हा हा, यालाच मालिशची गरज आहे काय करू? आई गं.
मजा आली पण अशी मालिश मी कोणाचीच नाही केली.
हा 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 ना.
हा, आणि तुम्हाला सांगू का, अहो मी मालिशवाला नव्हतोच, मी मालिशच्या दुकानावर कामाला आहे.
मग
त्या आमचा मालिशवाला आहे ना, तो जायला दुसऱ्या बायाकडे.
मग ट्रीटमेंट करतो काही? बर बर, जा तुम्ही आता. हो, खाली भेटल्यास वर नका भेटू. म्हणजे मालिशवाला राहिला दुसरा आणि त्याचं नाव करून हा तिसरा आला घरात घुसला आणि चांगला दाबून दुबून घेतलं, माझ्या मारून घेतली त्यानंतर. मला वाटलं मालिशवाला आहे, मी काय याला घरात येऊन दिलं असतं. नाही ग, अवघडच झालं आता.